नाशिकचे शिवसेना ठाकरे गट महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचे अंडरवर्ल्ड डॉन दाऊदचा हस्तक सलीम कुत्ता यांच्यासोबत संबंध असल्याचा आरोप आता भाजप नेते नितेश राणे यांनी केला आहे. बडगुजर आणि सलीम कुत्ता सोबत नृत्य करतानाचा त्यांचा व्हिडिओ देखील नितेश राणे यांनी दाखवला आहे. त्यानंतर राज्यात एकच खळबळ उडाली आहे. नाशिकमध्ये भाजप युवा मोर्चाकडून या विरोधात आंदोलन देखील करण्यात आले आहे. शिवसेना ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आले असून यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आले. कुत्ता बिल्ली हाय हाय, जवाब दो जवाब दो, उद्धव ठाकरे जवाब दो अशा देखील घोषणा यावेळी करण्यात आला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना देखील लक्ष्य करण्यात आलं आहे. उद्धव ठाकरे या पदाधिकाऱ्यांचा राजीनामा घेणार का असा सवाल उद्धव ठाकरे यांना भाजप युवा मोर्चाकडून विचारण्यात आला आहे. हे प्रकरण आता चांगलंच तापलं असून या प्रकरणाची आता I I T चौकशी होणार आहे का, ही चौकशी झाल्यानंतर आता काय समोर येत आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
परिषद घेतली होती, त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं जे व्हिडिओ माझे व्हायरल झाले असेच आमदार खासदारांचे देखील व्हिडिओ आहेत, त्यांची चौकशी करण्यात.
गुन्हेगाराला जात नसती, त्याचप्रमाणे गुन्हेगाराला पक्षही नसतो. जे कोणी आरोपी असतील, दोषी असतील, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची उघड आणि स्पष्ट मागणी.